Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण आषाढी एकादशीनिमित्त उपवासाचा नाश्ता बनवणार आहोत हा, आणि सोबत एक milkshake देखील बनवत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता झटपट या recipe ला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी एक अशा प्रकारचं बाऊल घेतलं आहे, त्याच्यामध्ये तीन चार खजूर घातले आहेत, पेंड खजूर, तीन चार काजू घातलेले आहेत, तीन चार बदाम घालायचे आहेत आपल्याला आणि त्याच्यानंतर तीन चार पिस्ते घालायचे आहेत. आणि याच्यामध्ये साधारण कोमट असं दूध टाकायचं आहे आणि हे दहा एक मिनटं आपल्याला छान भिजू द्यायचं आहे. तर हे झाकण ठेवून आपण भिजत ठेवणार आहोत, तोपर्यंत आपण समोरची तयारी करूयात. तर हे असंच ठेवणार आहे मी दहा मिनटं. आता या ठिकाणी मी भगर घेतलेला आहे. तर एक वाटी भगर घेत आहे. तर एक वाटी भगरमध्ये तीन माणसांना हा नाश्ता पुरू शकतो. तर भगर मी मिक्सर जारमध्ये घातला आहे आणि याची शक्य होईल तितकी बारीक पावडर करून घ्यायची आहे आपल्याला. अगदी इझिली पावडर होते, बघू शकता अशा पद्धतीची मी पावडर तयार करून घेतलेली आहे. अशीच हवी आहे आपल्याला. आता याच्यासाठी मी एक पॅन ठेवला आहे, पातेलं कढई काही ठेवू शकता तुम्ही. ज्या वाटीनी आपण भगर मोजून घेतलेला होता सेम त्याच वाटीनी आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. तर आपण एक वाटी भगर घेतला होता, दोन वाट्या पाणी घातलेलं आणि थोडंसं एखाद दोन चमचा तेल घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की गॅसची फ्लेम कमी करून हा जो भगर आहे जो आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला होता तर तो याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. गुठळ्या आपल्याला अजिबात होऊ द्यायच्या नाही आहेत, त्यामुळं कमी गॅसवरच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. जरी करता गुठळ्या झाल्या तर अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने त्या गुठळ्या तुम्ही मोडून घेऊ शकता, अशा पद्धतीने दाबत दाबत. आणि आपण ह्याची पावडर बनवल्यामुळं ही भगर खूप लवकर शिजते देखील, अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने भगर आपल्याला मिक्स करून घेतलं आहे, गुठळ्याही गेल्या आहेत त्याच्या सगळ्या. आता झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि हे असंच वाफेवर शिजू द्यायचं आहे. तर ते साईडला ठेवले. आता आपण स्टफिंग बनवून घेऊयात. तर याच्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला चांगले खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाले की आपण ते शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि ते आपल्याला चांगले थंड होऊ द्यायचे आहेत. तर शेंगदाणे चांगले थंड झालेले आहेत. तर आता हे शेंगदाणे मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहोत आपण आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर स्किप करू शकता. दोन हिरव्या मिरच्या घातल्या आहेत बारीक तुकडे करून, चवीनुसार मीठ घातलंय, खूप सारा कोथिंबीर आणि थोडंसं लिंबाचा रस पिळून घातलाय. तर हे वाटून घेतलंय. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली आतमध्ये भरायची स्टफिंग देखील रेडी झाली आहे. तर तुम्ही यातला कोणता पदार्थ जर उपवासाला खात नसाल तर तो तुम्ही स्किप देखील करू शकता.
आणि जर खात असाल तर सेम प्रोसेसने तुम्ही ही recipe ट्राय करून बघा, खूप मस्त बनेल. तर आता आपण हा जो भगर ठेवलेला होता तर तो चांगला वाफलाय, तो एका मी प्लेटमध्ये ताटामध्ये काढून घेत आहे. आणि आता त्याच्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स घालत आहे, थोडंसं जिरं घालत आहे, कच्चंच जिरं आहे, आणि थोडेसे तीळ घालत आहे. आणि एक मोठ्या साईजचा बटाटा जो मी उकडून घेतला आहे तर तो किसून याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर बटाटा किसून घातला की हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या सहाय्याने. अगदी जोर लावून आपल्याला कणिक मळतो तशीच कणिक याची मळून घ्यायची आहे. यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकजीव होतील आणि या जे भगर आहे याला बाइंडिंग खूप मस्त येईल. तर अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. या स्टेजला तुम्ही मीठ खाऊन बघू शकता, मीठ कमी वाटलं तर मीठ याच्यामध्ये ॲड करू शकता. तर बघू शकता मी मस्त असा डो मळून घेतलाय. थोडंसं हाताला तेल लावायचं आहे आता. आणि आता ही स्टफिंग घ्यायची आहे. आता यातनं थोडासा गोळा घ्यायचा आहे भगरीचा पिठाचा आणि असा गोल करायचा आहे आणि त्याला वाटीचा आकार द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये स्टफिंग भरता आली पाहिजे. तर खूप चिवटपणा आला आहे त्यामुळं तुटणार तर अजिबात नाही हे. आणि थोडीशी स्टफिंग याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायची आहे. आणि अगदी मोदक जसा बंद करतो तसंच आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे, कुठूनही स्टफिंग बाहेर निघणार नाही अशा पद्धतीने. आणि तुम्हाला हवा तो शेप मग तुम्ही याला देऊ शकता, चौकोनी, अंडाकृती किंवा गोल. तर मी अशा पद्धतीने सगळीकडनं व्यवस्थित पॅक करून घेत आहे. तर पहिली जी टिक्की आहे आपली स्टफ अशी टिक्की, तर ती बनवून रेडीज केली आहे मी, बघू शकता. तर आता आपण याच्यावरती थोडीशी डिझाईन काढणार आहोत. तर चाकूच्या मागच्या बाजूनी स्लाइटली आपल्याला याला काप द्यायचे आहेत, कट द्यायचे आहेत असे, यामुळं डिझाईन खूप छान येईल. तशा जरी ठेवल्या तरी चवीमध्ये काही फरक पडणार नाही आहे, फक्त दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसते, त्यामुळं मी अशा प्र प्रकारची डिझाईन याच्यावरती काढत आहे. तर पहिली टिक्की रेडी झाली आहे आपली, एका प्लेटमध्ये मी ठेवून घेत आहे. आणि या सगळ्यापासून जेवढ्या टिक्क्या बनतात तर तेवढ्या मी अशा बनवून घेतलेल्या आहेत. आता या ठिकाणी मी एक तावा ठेवलेला आहे, त्याच्यावरती दोन तीन चमचे तेल घालत आहे आणि कमी गॅसवरती ह्या टिक्क्या मी याच्यावरती भाजून घेत आहे. तुम्ही हवं तर डीप फ्राय देखील करू शकता. तर टिक्क्या आपल्या कमी गॅसवर भाजतायत तोवर आपण हा मिल्कशेक बनवून घेऊयात. तर दहा मिनटं मस्त भिजलेत आपले हे ड्रायफ्रूट दुधात, ते सगळे मी मिक्सरच्या जारमध्ये घालत आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे दूध आणि सगळे ड्रायफ्रूट. तर बघू शकता मस्त आपला हा मिल्कशेक जो आहे उपवासाचा रेडी झाला आहे. हा आपण एका ग्लासमध्ये काढून घेऊयात.
त्याच्यानंतर ह्या ज्या टिक्क्या आहेत एका साईडनी चांगल्या भाजल्या की आपण ह्याच्या दुसऱ्या साईडनी देखील मस्त खमंग अशा भाजून घेऊयात. तर यात वापरलेले सगळे पदार्थ शिजलेलेच आहेत, फक्त क्रिस्पीपणा यावा यासाठी आपण हे भाजून घेत आहोत. तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल, पण मी कमी तेलामध्ये अशा पद्धतीने ह्या भाजूनच घेणार आहे. तर दोन्ही साईडनी चांगल्या भाजल्या की ह्या टिक्क्या आपण काढून घेऊयात. बघू शकता किती मस्त बनली आहे टिक्की, कलरही मस्त आलाय आणि आपण याच्यावर जे काप दिले होते त्यामुळे त्याच्यावर डिझाईन देखील खूप मस्त आलेली आहे. तर याच्यासोबत मी दही सर्व केलेला आहे आणि हा जो milkshake आहे त्याच्यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. रेडी झाली आहे आपली आषाढी एकादशी स्पेशल ही recipe. Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.